100 वर्षांपूर्वी एक स्वप्न आकार घेत होतं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी, त्यांचं आयुष्य उजळावं, यासाठी 1914 साली मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेची स्थापना झाली. या महान प्रवासाची पहिली पायरी होती उदाजी मराठा वसतिगृह. एका छोट्याशा संकल्पनेतून सुरू झालेलं हे वसतिगृह शिक्षणाच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरलं. 1920 साली राजर्षी शाहू महाराजांच्या हस्ते या वास्तूचे भूमिपूजन झाले. शिक्षणाचा खरा अर्थ ओळखून त्यांनी वसतिगृहासाठी 15,000 रुपयांची देणगी दिली. ही केवळ रक्कम नव्हती, तर एका क्रांतीची सुरुवात होती. या वसतिगृहानं अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी दिली. संस्थेची वाढही याच वास्तूतून सुरू झाली. Medical college, training college, ITI, बाल विकास केंद्र, शिक्षक शाळा आणि बरेच काही इथूनच रुजलं. आज ही ऐतिहासिक वास्तू नव्या रूपात आपल्या समोर उभी आहे, उदाजी महाराज शैक्षणिक वारसा संग्रहालय म्हणून. हे संग्रहालय केवळ वस्तूंचं नव्हे, तर शिक्षणाच्या प्रवासाचं दर्शन घडवतं. मानवी उत्पत्तीपासून ते आजच्या डिजिटल शिक्षणापर्यंतचा प्रवास इथे अनुभवता येतो. चार प्रमुख विभागांमधून जगातील, भारतातील, महाराष्ट्रातील आणि मविप्र संस्थेतील शिक्षणाचा विकास आपण पाहू शकतो. या संग्रहालयात आहेत माहिती फलक, प्रतिकृती, ऐतिहासिक वस्तू, हस्तलिखित आणि अनेक दुर्मिळ ठेवा. आधुनिक संग्रहालय असून शिक्षणप्रेमींना आणि विद्यार्थ्यांना शिकण्याचा, जाणून घेण्याचा नवा दृष्टिकोन देतं. संग्रहालयाबरोबरच येथे आहे ग्रंथालय, अँपीथिएटर आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी सुसज्ज परिसर, जिथे ज्ञान आणि संस्कृती यांचा संगम घडतो. ही केवळ एक वास्तू नाही, हे आहे आपल्या शिक्षणाच्या समृद्ध वारशाचं दर्शन, पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणारं ठिकाण. शिक्षणाचा इतिहास, वर्तमान आणि भविष्य एकत्र पाहायचं असेल तर एकदा अवश्य भेट द्या उदाजी महाराज शैक्षणिक वारसा संग्रहालयाला.